हॅलो विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण जोड शब्द हा टॉपिक घेतलेला आहे. याचं कारण असं की आपण शाळेमध्ये शाळेच्या पुस्त पाठ्यपुस्तकामध्ये बघा, आपण जेव्हा एखादा धडा वाचतो, एखादी गोष्ट वाचतो, तर त्यामध्ये जोड शब्द असतात. मग ते जोड शब्द आपल्याला वाचायला खूप भारी जातात. मग त्या त्यासाठी काय करतो आपण, मग ते धडा म्हणा किंवा पाठ म्हणा, तो वाचन सोडून देतो. तर तसं करायचं नाही आहे आपल्याला. तर आपण काय करणार आहोत, आज जोड शब्दांचे वाचन करणार आहोत आणि त्याच सोबत त्याचे स्पेलिंग सुद्धा आपण घेणार आहोत. तर बघा, इथे आपण स्ल हा शब्द घेतलेला आहे. तर सुरुवातीला जोड शब्द म्हणजे काय हे बघू. तर बघा, एक अर्धा शब्द जेव्हा आपण पूर्ण शब्दाला जोडतो तेव्हा त्याला जोड शब्द असे म्हणतो. तर बघा, हा अर्धा स आपण कशाला जोडला इथे, ल ला, म्हणजेच स्ल हा बनला जोड शब्द स्ल. तर आता याचं स्पेलिंग पण पाहणार आहोत. तर बघा, अर्धा स, स चं स्पेलिंग जे बनतं ते काय बनतं, यस. त्यानंतर ल चं स्पेलिंग जे बनतं ते एल असं बनतं. मग म्हणजेच स्ल चं स्पेलिंग जे बनलं आहे ते एस एल ए. मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय आता, शेवटी जो साऊंड येतो बघा, शेवटी जो स्वर येतो स्ल असं म्हणताना तो कसा स्वर येतो बघा, स अधिक ल अधिक अ बरोबर स्ल, म्हणजेच एस एल ए स्ल. त्याच्यानंतर बघा क्व. आता क्व हा शब्द कसा बनला बघा, अर्धा क त्याला आपण जोडला व, तेव्हा तो शब्द बनला क्व. मग सेम, तर बघा क चं जे स्पेलिंग बनतं ते बनतं के आणि व चं जे स्पेलिंग बनतं ते बनतं व्ही, म्हणजेच के व्ही ए क्व. तर बघा नंतरचा जो वर्ड आहे तो आहे प्र. आता प्र हा शब्द कसा बनला, र अर्धा र आणि त्याच्यानंतर बघा प बरोबर बनला प्र. मग करायचं काय, सेम प चं स्पेलिंग बनतं पी आणि या र चं स्पेलिंग बनतं आर आणि ए, प्र. तर बघा त्यानंतरचा जो शब्द आहे तो आहे स्न. स्न हा शब्द कसा बनला, अर्धा स त्याला जोडला आपण न, तेव्हा तो शब्द बनला स्न.
त्याचं स्पेलिंग बनतं यस, नचं स्पेलिंग बनतं यन आणि ए, स्न. तर बघा, त्याच्यानंतर आहे व, सॉरी क, क क दोन दोन होते क. जेव्हा आता क हा शब्द कसा म्हणायचा बघा, अर्धा क त्याला जोडला आपण एक क, पूर्ण क, आणि तो जो शब्द बनला तो आता आहे क, म्हणजेच काय अर्धा क त्याला जोडला आपण क, तर तो शब्द बनला इथे क. मग काय करायचं, क चं स्पेलिंग बनतं के, के क चं सुद्धा स्पेलिंग बनतं के, म्हणजे डबल के ए क. त्यानंतर बघा बघा स्म. आता हा स्म शब्द कसा बनला, अर्धा स त्याला आपण जोडला म, तो तर तो शब्द बनला स्म. मग आता स्मचं स्पेलिंग काय बनतं, अर्धा स म्हणजेच एस आणि म, स्म. तर बघा, नंतर आपण जो स्पेलिंग घेणार आहोत तो आहे स्व. आता स्व हा शब्द कसा बनलेला आहे बघा, अर्धा स त्याला आपण जोडला व, तर तेव्हा तो शब्द बनला स्व. तर बघा एस आणि व चा काय बनतो व्ही, एस व्ही ए, स्व. तर बघा, त्यानंतर आपण काय करणार आहोत, आता दोन अक्षरांचे शब्द घेणार आहोत आणि त्यापासून आपण काही जोड शब्द शिकणार आहोत. तर बघा, पहिला जोड शब्द जो मी घेतलेला आहे इथे तो आहे मम्मा. आता मम्मा हा शब्द कसा बनला बघा, म अधिक अर्धा म आणि त्याला जोडला मा, तो बनला मम्मा. तर बघा करायचं काय मग, यम ए म आणि यम, त्याच्यानंतर बघा मा, यम ए म म म मा म्हणजेच मम्मा. तर बघा त्या त्यानंतरचा जो शब्द आहे तो आहे अण्णा. तर अण्णा हा शब्द बघा कसा बनला, अ अधिक अर्धा न त्याला जोडला आपण ना, तेव्हा तो शब्द बनला अण्णा. तर बघा अ चं जे स्पेलिंग बनतं ते बनतं ए, त्याच्यानंतर न चं स्पेलिंग बनतं एन आणि नाचं स्पेलिंग बनतं ए, अन्ना. त्याच्यानंतर बघा स्पर्धा. आता स्पर्धा हा शब्द बघा कसा बनला, स्पर्धा. तर बघा अर्धा स, त्याला जोडला प, त्याच्यानंतर धा आणि सॉरी हा जो र आहे हा सुरुवातीला घ्यायचा आपल्याला, म्हणजेच हा काय याच्यावरती रफ आहे आणि धा. बघा काय बनला हा शब्द, स्प र धा. र आपण अशा पद्धतीने लिहित असतो. तर बघा S A sorry S P स्प, स्प म्हणजेच ए आणि र. आता ढ चा स्पेलिंग बनतं डी एच ए, स्पर्धा. त्यानंतर बघा नर्मा. आता नर्मा हा शब्द बघा कसा बनला, न, त्यानंतर जोडला आपण र, त्यानंतर बघा मा, बरोबर न र मा. तर बघा N A R M A हा शब्द बनला नर्मा. त्यानंतर बघा विश्व. आता विश्व हा जोड शब्द कसा बनलेला आहे, वला पहिली वेलांटी वी, अर्धा श, त्याला जोडला व, त्याच्यानंतर बघा आता वि श व, विश्व. तर विश्व हा शब्द बघा कसा बनला, वचं स्पेलिंग बनतं व्ही आणि पहिल्या वेलांटीचा होतो आय, म्हणून व्ही आय, आता श एस एच व्ही बनला हा शब्द विश्व. तर बघा त्यानंतर आता इथे काना दिलेला आहे का शेवटी, इथे काना दिलेला शब्दाच्या शेवटी जर का काना दिलेला नसेल तर आपल्याला काय करायचं, तिथे ए वापरायचा नाही. त्यानंतर बघा अर्धा. तर अर्धा हा शब्द कसा बनला बघा, अ अधिक रा अधिक धा, अ र धा. आता अर्धा, अ चा बनतो ए आणि र चा बनतो आर आणि धा, अ र धा. इथे काना आहे म्हणून आपण ए दिलेला आहे. धन्यवाद.